आपला कोणताही प्रश्न स्वामींना कसा विचारावा? बऱ्याच वेळा आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी अनेक प्रश्न मनात उभे राहतात व आपला निर्णय घेण्यास डगमगून जातो. अशावेळी स्वामींना प्रश्न विचाराल तर स्वामी नक्की या प्रश्नाचे उत्तर देतात आणि आपल्याला योग्य निर्णय घेण्याची शक्ती देतात. स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी दोन समान आकाराचे कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत. प्रथम एका कागदाच्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे लिहावे व त्या तुकड्यावर होय किंवा होय करावे असे लिहावे. नंतर दुसऱ्या तुकड्यावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे लिहावे व त्या तुकड्यावर नाही किंवा करू नये असे लिहावे. या चिठ्ठ्यांची सारखी अशी घडी घालावी. आता सर्वप्रथम स्वामींना मनपूर्वक मुजरा करावा. त्यांना नमस्कार करून स्वामी समोर बसून आपल्या मनात जो प्रश्न आहे तो मनापासून स्वामींना सांगावा. आता दोन्ही चिठ्ठ्या घेऊन त्या स्वामींच्या चरणापाशी ठेवाव्या. महाराजांची विभूती असेल तर त्या चिठ्ठ्यांना लावावे व एक किंवा अकरा माळीचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. पुन्हा एकदा मुजरा व नमस्कार करून स्वामींना निर्णय देण्याची विनंती करावी. यानंतर घरात लहान मूल असेल तर त्या त्यांच्या हातात एक चिठ्ठी उचलून घ्यावी. जर घरात लहान मूल नसेल तर दुसऱ्या व्यक्तीकडून चिठ्ठी उचलून घ्यावे. जर घरात कोणी नसेल तर तुम्ही स्वतः डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करून एक चिठ्ठी उचलावे. त्या आता या चिठ्ठीत जो काही निर्णय असेल तो निर्णय स्वामी आज्ञा समजून स्वीकारावा. या निर्णयावर.